अहो, उद्या माझा वाढदिवस आहे, तुम्ही मला काय गिफ्ट देणार?
पिवळा दुपट्टा.
पिवळा दुपट्टा का?
कारण लाल दुपट्टा उडतो ना हवा की झोके से.
असं नीट बोला ना जरा.
कसं?
कारण पिव कारण लाल दुपट्टा उडतो हवा के झोके से, असं शेवटचं टोन हे करा ना जरा.
हवा की झोके से,
तोंड का वाकडे करताय तुम्ही? असं
हवा की झोके से, असं हवा की झोके से.
असं नॉर्मल बोला ना जरा. असं तोंड कशाला वाकडं करता माझ्या व्हिडिओच्या टायमाला कळत नाही. परत आता मला एक टेकामध्ये घेऊ द्या.
चला चला छप.
ओके. अहो, उद्या माझा वाढदिवस आहे, तुम्ही मला काय गिफ्ट देणार?
पिवळा दुपट्टा देतो की तुला.
पिवळा दुपट्टा का?
लाल दुपट्टा हवेत उडतो ना हवा की झोके से.
लाल दुपट्टा हवेत उडतो कुठे?
मग
कारण लाल दुपट्टा उडून जातो हवा के झोके से.
ओके चला.
असं. परत. अहो, उद्या माझा वाढदिवस आहे, तुम्ही मला काय गिफ्ट देणार?
पिवळा दुपट्टा.
पिवळा दुपट्टा का?
लाल दुपट्टा उडतो ना हवा,
नाही, लाल दुरपट्टा दुरपट्टा.
लाल दुपट्टा उडतो ना हवा की झोके से.
आता शेवटचा टेक आहे, आधीच सांगतो, शेवटचा टेक. अहो, उद्या माझा वाढदिवस आहे, तुम्ही मला काय गिफ्ट देणार?
पिवळा दुपट्टा,
पिवळा दुपट्टा का?
कारण लाल दुपट्टा.